मित्रांनो, आता सौदा चालू आहे. तीन, चार, पाच, सहा शेळ्या आहेत, सहा शेळ्या आहेत.
याला उठव, उठव,
शेळ्या बी बघा ना,
तुम्ही तुम्ही जर असं चेष्टा केली
उठव ना.
हा शेळ्या बघा ना.
तर सतरा अठरा मला मला कुठं बकऱ्या आहे?
तर हातीचे बच्चे, हातीचे बच्चे.
बकऱ्या नाही ना सतरा अठरा मला मला स्वतः बकऱ्या नाही ना खरेदीला. पण मी काय पाहू राहिलो, फक्त बहुनी करायची मला तुमची आजची.
हे बघा, ती एक बसली डगे, तिला उचलाव.
तर तुम्ही बोला ना व्यवस्थित, तुम्ही तंगड्या नको तोडून आमच्या, तुम्ही बोलायला पाहिजे ना. मग तुम्ही आता या मला सतरा
दादा दादा मी पानसटपणा करायचं, दोनच शब्द बोलायचं, दोनच शब्द बोला बस. वीस हजार रुपयाने घ्या, चला.
दिल्या तुम्हाला.
अठरा हजार मध्ये जा.
हा नाही मग आता तुम्ही ना, हा
नाही नाही नाही, हजार न वाढवले आम्ही तुम्ही.
भाऊ काय बोलले तुम्हाला?
नाही हा पाहुणे किती दोन हजार उडवून दिले तीन डायरेक्ट डायरेक्ट दोन हजार उडवून दिले तीन डायरेक्ट.
भाऊ काय बोलले? भाऊ काय बोलले?
नाही, वीस नाही, लांब.
भाऊ, दोन मिनिटं जरा हो.
अठरा हजार
हम्म.
नाही ना,
नाही, म्हणून द्या, मन संतोषी ना, नवीन घ्यायला ते ना.
मला एकदा
नाही मान्य आहे ना, मान्य अठरा ना माझ्या घरात नाही दादा, घरा घरात नाही माझ्या
नाही नाही द्या. अठरा हजार आता
मित्रांनो, यांनी अठराला मागितले, तुम्ही काय सांगितले?
आल्या. मी बावीस सांगितले होते, पण या भाऊने वीस सांगून दिले.
यांना बावीस सांगू द्या, वीस सांगू द्या, फक्त शब्द गेलाय, द्यायला पाहिजे.
इकडे जरा
हे साडे अठराने शेळ्या दिल्या.
ओ बापरे, ओ बापरे.
ओ भाऊ, हो दादा, तुझी मायची उपाजू हे कस काय?
जाऊ द्या, हो द्या साडे अठराने करा बोनी करा, जा कर तसंच ना, करा साडे अठराने द्या, द्या साडे अठरा आले लांबून फिरून आले तुमच्या पाशी.
चला जाऊ दे, आताच अपमान झाला, चला जाऊ द्या.
ओके मित्रांनो, झाले साडे अठरा हजाराला. कुठले दादा?
नांदेडचे.
अं, ज- म्हणजे तालुका जिल्हा कुठला आहे?
तालुका उमरी, जिल्हा नांदेड, तालुका बिलोली.
बरं ठीक आहे. शेळ्या पडल्या,
पटल्या पटल्या
हा,
क्वालिटी कसं काय आहे? दाम पण पडला का?
क्वालिटी आहे गा दाम पटला, गाबणीची गॅरंटी देऊन द्यायला ते ना.
नाही, मी
बर,
हो, जनावर जनावर
मी मुलाखतच घेतली.
गॅरंटी.
शेळ्या आहेत, जनावर शेळ्या आहेत.
हा, तुम्ही तुमच्या हाताने शेळ्या काढल्या सगळ्या?
हो हो, आमच्या हातात.
मित्रांनो, जवळपास बघा इकडे टोटल ऐंशी पंच्याऐंशी शेळी आहे, त्याच्यातनं त्यांनी किती सहा शेळ्या त्यांच्या हातातून काढलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. फक्त साडे अठरा हजाराला हे माप दिलेलं आहे.
राजीने घेतल्या ना दादा, सहखुशीने.
हा राजी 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 राजी.
हो,
हे बघा,
मी मी दोन गोष्टी बोलतो जरा इकडे.
व्यवहार मध्ये काही वांदे नाही ना?
नाही नाही काय.
हा.
हो हे बघा, हो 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 हे बघा, फक्त साडे अठराने माप दिलेलं आहे.
तुम्ही प्रश्न विचारा. सांगू.
दादा, तुम्ही सगळे सोबत आले का?
हो, सगळ्यासोबत आपण.
असे एक एक दोन दोन घेतले का तुम्ही सगळ्यांनी?
हो, दोन दोन एक एक घेतलेली आहे.
हो
आणि श्रावण ढगे सराकडं आता आम्ही अं, नांदेडहून फोन करून आलो, तर विश्वासानं अगदी गाभण शेळ्या म्हणून त्यांनी आम्हाला दिलेले आहेत.
हो हो.
आणि आमच्या
तर आता इकडे हे चालू आहे सौदा अजून परत. आता यांचं काय होतं बघू, यांचं बी जवळ आलं तर करून टाकू. हां, आता यांनी काढल्या त्या, आता यांचं काय होतं बघू आता यांचं पण.
पार्टी जालन्यावाले काय?
मित्रांनो, आता यांचं थोडं अडकलं होतं, तर आता दादा म्हणून राहिले शेवट फायनल डायरेक्ट काहीतरी अठरा बोलले, अठरा साडे अठरा त्या दामामध्ये. हे दादा साडे सोळावरती होते. आपली इच्छा होती की हा सौदा झाला पाहिजे सतराप्रमाणे असं, फक्त त्यांचे पाचशे वाढवतो तुम्ही. हे बघा, सतरा हजारामध्ये काहीच तुम्ही पाहू शकता.
हो ना, मग काय नाही घेतलं, चाल चाल.
अरे जरा एक मिनिट.
हे बघा, मला शूटिंग काढून घेऊ द्या ना, तुम्ही अशी नाही दाम बांधून घ्या ना, काही टेन्शन नाही ना.
हा,
बरं, दादा पाचशेकडे का बघू नका.
हा, मला पण भाडं यावं.
अहो भाई भाडं सगळं खरं आहे.
अशी वस्तू नाही भेटत दादा.
भाऊ सत्तर हजार रुपये मला खर्च करायला मी सत्तर हजार रुपये.
मी काय म्हणतोय, भाडं सगळ्यांना आहे. आता आता यांनाही भाडं आहे.
बरं का, अशी वस्तू नाही भेटत गडी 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 नाही भेटत
हा
आता त्यांच्यासोबत एका शब्द बोललो आपण, जास्त लांबचं बोलत नाही, कस्टमरांनाही पुरेल या हिशोबाने बोलतो.
वस्तू.
आता त्यांची इच्छा अठराची, त्यांच्या हजार तोडतो, तुमचे पाचशे वाढवतो, फक्त एवढा विषय करा.
मागितल्या चांगल्या, आम्ही नाही कमी मागितल्या.
नाव येऊ राहिलं तुम्ही.
हो, ते तुमच्या नावावर आले एवढं लांबून, तुम्ही वीसशे पाचशेकडे पाहू नका.
सा- आ- अठरा सांगून
काहीच बोलले नाही दादा, काहीच बोलले नाही.
हा,
साडे अठरा सांगितलं ना?
हा अठरा
अठरा मग काय
आणि ते साडे सोळा म्हणून.
ते साडे सोळा, आम्ही सतरा बोललो.
दोनशे कमी कमी करा. अहो द्या द्या द्या, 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 द्या व्यवहार जुळून द्यायचं, कुठं नाही
नाही नाही नाही नाही नाही
नाही आवलं मागितलं, आम्ही खरंच मागितलं का का माग.
मोडायचं नाही. हळकुंडासाठी लग्न मोडायचं नाही.
द्या,
मोठे शेळ्याच घेऊ नको
हो द्या
पुरतंय का?
तू, जा तिकडे मध्ये.
द्या. हो, आणि तुम्ही आता आम्हाला काय
नाही पुरत.
नाही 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 शेळ्याच घेऊ नको तू, मेहरबानी करून जा
खायचे का तुमचे दोन रुपये? हा द्या द्या पैसे द्या का जा आता द्या द्या.
द्या.
चांगल्या शेळ्या आहेत, शेळ्या कवळ्या आहेत.
कसे कसे म्हणले जाऊ सर?
दोनशे कमी
कितीमध्ये?
तुम्ही बोलले मग त्याच्यामध्ये.
सतरा मध्ये
सतरामध्ये.
हा द्या.
<laughs> जो येतो तो कमीच करायला तो इथं.
जाऊ दे. नाही नाही जाऊ दे. अहो काय आहे, हळकुंडासाठी मला काय म्हणता जी, हळकुंडासाठी लग्न मोडायचं नाही.
<laughs> जा.
हे बघ, एवढं लांबून कलूक आला ना तर काय ते दोनशे विचार करायचं नाही.
मी अबा मी चला जाऊ दे, तुमचा काय अपमान करायचा नाही, जाऊ दे. काय म्हणून जा, बोल तिथे बोल.
लिहा भाऊ. सोळा आठशे ने. लय विचार चालू राहिला शेठ.
तिकडे सर न करा सर, वाय दिवस पाहिजे तिकडे.
दोन हजार एकवीसशे रुपयाचाच फरक आहे तुमच्या अख्ख्या शाळेमध्ये, काही लय जादा फरक नाही झाला.
काय नाही, आता असं होते शेतात.
नाही आपल्या बकऱ्या बांधा,
मित्रांनो आता फक्त दोनशे मुळे नाही आपल्या बकऱ्या बांधा, आपल्या माझ्या शूटिंगच्या बकऱ्या बांधा.
आपल्या बकऱ्या बांधा. हा
दोनशेसाठी फक्त आता सौदा ते भाऊ सोडता विषय असा त्याच्यामध्ये. आता आता या डाग्यांनी कसं ते जाधव सर खूप मोठे व्यापारी आहे,
जाऊ
शेत दोनशे लोक
बँगलोर
हा
पाहते लोक आपल्याला
स्पेशल
बकऱ्या बांधणार आहे तो असं
शे दोनशे
म्हणजे खूप मोठा व्यापार आहे
बी नाही.
रुपये आपण भेटत नाही आणि तुमच्या जरा गोष्टीवर तुम्ही एवढं बारीक पाहते म्हणल्यानंतर मग काय.
त्यांचावाला. लोणंद व्यापार वगैरे खूप मोठे बाजार करतात घोडेगाव वगैरे साईडचे.
हा इकडे तू. हा येऊ बकऱ्या दादा.
तर ते पण बोलले आपल्या बोलल्यावर त्यांनी परत दोनशे तो दोनशे रुपये तोडले प्रत्येक शेळी मागे.
और नाही तोडत होतो मी, पण त्या मास्तर कधी बोलत नाही आपल्या व्यवहारमध्ये
हां तेच ना मग.
हा म्हणून जास्त बोलता नाही आलं आपल्याला.
म्हणून. हा ना
ते जरा एवढ्या माणसाचा आपण अपमान करत नाही ना ते.
ही काबरी काढ रे साईडला, ती नाही सौद्यामध्ये, ते काढलं साईडला.
त्या काबऱ्या कुबऱ्या तिकडे आपल्या त्या काबऱ्या धवळ्या आला त्यांचा मला.
<laughs>
हा ना बकऱ्या सर
तर मित्रांनो झाला सौदा आता.
हे आपल्या आहेत ना, या त्या आहेत सहा.
हे आपल्या आहेत ना, या कोणत्या आहे? या सहा आहेत का?
त्या कोणाला बांधलेल्या
मी व्हिडिओ काढा ना,
तीन आणि तीन सहा. यंदा व्हिडिओ साठी बांधले ते.
तिकडे साडे बांधलेल्या ते बांधायला होते ना.
तीन आणि तीन सहा.
जाऊ दे त्या बघ.
गावाचं नाव सांगा माऊली.
सुरवडी सुरवडी.
सुरवडी, तालुका
फलटण तालुका, सातारा.
तालुका फलटण, जिल्हा सातारा. कशा घेतला आता या?
हे घेतले की सोळा हजार सातशे.
काय तर काय पाणी सुरू होऊन गेला आणि आपण देवाच्या नाद म्हणला म्हणजे कोणून दिले आम्ही मग ते गर्दी
सोळा हजार सातशे ने. ठीक आहे मित्रांनो, सोळा हजार सातशेने घेतले. मध्ये सर बोलले, सरांनी केला तो व्यवहार.
हे बघा, दोन गाड्या आल्या. नांदेड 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 आणि सातारा अशा दोन भागातील ग्राहक आहे श्रावण ढगे यांच्यापाशी. थकले का?
टाका टाका. हो हो
थकले? <laughs> दोन जण मागून दोघी पाय धरा एक जणांनी आणि उपकाने पुढून असं उचला, असं खाली गबाड नाही टाकलं.
नाही
गबाड टाका ना शेठ, गाबणी शेड आहे.
अरे इथे काहीच नाही.
उचललं सहा होता ना?
सहा सहा
चालेल. किती किलोमीटर आला तुमचा आता?
चारशे पंच्याण्णव.
अं, किती भाडं?
भाडं काही नाही, डिझेल टाकून.
बरं, <laughs> सेवा.
तेव्हा पहिली ट्रिप आहे डिझेल टाकून, नंतर मग भाडं जे किलोमीटर पडेल ते पडेल.
हां, चालतं, ठीक आहे.
अजून येणार आता मी.
कोण आहे ड्रायव्हर? तरी पण मग किती भाडं घेतलं असं जर राहिलं असतं तर?
असं घेतलं असलं तर पंचवीस हजार, बावीस हजार.
बावीस पंचवीस हजार.
हो, चारशे पंच्याण्णव किलोमीटर.
चारशे पंच्याण्णव किलोमीटर का? म्हणजे पाचशे किलोमीटर जरा.
हो.
चालतं, ठीक आहे.
स्वतः मालकच गाडीचं.
हो. आता नंतर आता ह्या बघा, ह्या ह्या पण दिल्या सहा, ह्या पण सहा चालल्या सोळा सातशेने.
टाका फटाफट. काय समज
टाका.
टाका पटापट टाका तुम्ही बघा. टाका बघा टाका.
चालले.
पुढचे पाय पुढे टाका.
हाडू हो दादा, बापरे, तुम्ही डायरेक्ट
पुढं हा पुढं ठेवून जरा पुढे पाय.
भाऊ गाभण शेड असं फेकू नका ना.
पाय पुढचे पाय पुढे टाकायचे. पाय बघ पाय होऊन जाते लगेच.
चालली ती गाडी.
उदा मागवर. अच्छा पाय.
जय भवानी यश यशवंती एम एच एकवीस. हिची काय पासिंग आहे? हिची एम एच वीस.
या या.
चालले.
निमान निमान.
मित्रांनो, आता आपण दोन सौदे घडवले, पाहिले तुम्ही दोघी सौदे कसे शेळ्या दिल्या ढगे साहेबांनी. आता जवळपास ही दावण गाबणींची आहे बांधलेली, अजून याच्या व्यतिरिक्त इकडे पण गाबणी शेळ्या आहेत, पण दावण जेवढी आहे त्यामुळे आपण थोडं कसं त्यांच्यापाशी अजून कस्टमर देखील आलेले आहेत, तर त्यांना हा ना त्यांना अजून सौदा करायचा आहे.
धंदा पाठी बांधायची आहे.
पाठी पण तुम्हाला बांधून दाखवू, पहिल्या पहिल्या व्यताचे किंवा फडकर पाठी असेल ते आपण तुम्हाला बांधून दाखवू. ढगे साहेब नमस्कार.
नमस्कार.
किती होतं टोटल टोटल गाडी?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी हा
पंच्याऐंशी होतं. क्या बात आहे. आता आपण किती बारा दिल्या बरोबर?
बारा. हा
हो मित्रांनो, आता बारा शेळींचा सौदा झालेला आहे. फक्त बारा शेळ्या दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता वरची क्वालिटी आहेच, तुम्ही तुमच्या लक्षात येईल. आता हे सर आलेले आहेत, त्यांना पण शेळ्या घ्यायच्या आहेत, तर ते पाहत आहेत. त्याच्या मग सोबत मी पण आता शूटिंग करून घेतो. हे बघा शेळ्यांची क्वालिटी, शिंगडी पगडी चेहरा पट्टी चमक बघा शेळीवरती. दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या हातामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. टोटल पंच्याऐंशी शेळींचं माप आहे. आता तुम्हाला मागून दाखवतो. हे बघा, ती एक जणीच बांधली का?
हा इथं ना इथं नाही.
हे बघा हिचं
बघा काय तो माडेल नाही, ता माडेल नाही.
बघा खाली औषध कसं आहे. हो,
इकडे एक जण आहे अजून, इकडे बांधेल नाही अजून.
तिला बांधलेलं नाही का?
हम्म.
ठीक आहे. केव्हा आली ती गाडी?
सगळ्या गाबणी काल दुपारी.
गाडी काल आली होती? दुपारी आली का?
हम्म.
बरं. हे बघा टोटल धावान तुम्हाला बांधून दाखवतोय.
किती आहेत त्या? एक दोन तीन चार पाच
बघा
सतरा सतरा बांधले.
सतरा बांधल्या.
हा बावन्न नाही तर काय बांधणार आहे माणूस?
बरोबर बरोबर बरोबर. तर पाहिल्या मित्रांनो तुम्ही. ढगे साहेब किमतीचं कसं राहील?
किंमत काय समोर गेले का इकडे तिकडे करून टाकू दे.
बरं, समोर राहून जाईल.
हा हा समोर आला का?
जसं आता आपण आता आपण केलं जे गिऱ्हाईकला सुट्टी नाही, वापस नाही.
हा
बरोबर. मित्रांनो इथं आल्यावर सौदा तुमचा काहीही घडू शकतो, काही टेन्शन नाही.
हा
तुम्ही पाहिलं आता दोन सौदे तुमच्या समोर घडवले, इथं आल्यावर सुट्टी नाही, शेळ्या भेटतीलच, काही टेन्शन नाही. आता टोटल या गाबणी आहेत बघा, दावणीत बांधून दाखवलेल्या आहेत.
चाळीस वेळा कापणे.
चाळीस गाबणी. हा हे बघा गाडी काल दुपारी आलेली, आज
हा चाळीस अजून. पावसामुळे काही चरायलाच नाही दिला तर कुठं आलेलो आहे सात किलोमीटरवर.
बरोबर सात किलोमीटर आणले. बरोबर, चाळीसगावमधून बाहेर मित्रांनो सात किलोमीटर आलोय.
हा
इकडे खडी कृषीचा कारखाना आहे बघा इकडे. तर शेळ्या ओल्या झालेल्या आहेत बाकी अजून, त्याच्यामुळे तुम्हाला चमक दिसणार नाही. शेळ्या ओल्या आहेत काही शेळ्या.
असा लागला नको ते.
हे बघा, हे बघा मित्रांनो माप. बरोबर.
पाहून घ्या.
पा
मीडियम माप आहे मस्त. हे बघा बघा हे पण.
पा प्युअर दुसऱ्या जाप्याची.
हो
पाहून घ्या.
बरोबर.
आपण या इकडे दोन मिनिटं इकडे.
हे बघा.
पाहिले का?
हो सोडा.
सोडो.
हे बघा अजून.
वरून साहेबला बोलून दा कॅमेरा होते का काय नाही बाहेरच्या गाड्या कुठल्या आल्या म्हणे. हो म्हणते आपल्याला माणसं काही नाही येत, त्याचं बकऱ्या भरतात जातं म्हणतं ते ना म्हणे गाड्या बाहेर उभ्या करत जा म्हणे. बकऱ्यांचं काही आपण बोलत नाही म्हणजे गाड्या फक्त बाहेर उभ्या.
हो.
चालेल चालेल चालेल. हा त्यांना वाटतं काही चोरायला.
आपलाच माणसं आहेत म्हणतं म्हणजे माणसाचं काही नाही पण
नाही ते साहेब
हा मग आपला
तिथे गाड्या तरी उभे करतात बाहेर.
हे बघा
काय
आज काय पाणी उन्हा म्हणून आता
बोकड्या का? हा बोकड्या चांगलं
सारखा सारखा
जणायला ती एक
बच्च आहे.
दोन मिनिटं.
मोरी घ्या ना गाडी मग. हाय हाय आवड्या बुक्या जात का हाय बोल नको करता जरा बोल नको ना.
हे बघा.
पाय भाऊ चांगला पाय रे दादा.
हो एकदम.
हा.
हे बघा त्याला अंगी.
हा, दुसऱ्या जाप्याची पाठ आहे. हा पा
हो
चांगला पाय उचला ना राजी.
उचला होता त्यांच्या.
दाजी बच्चा बी असंच पाहिजे बस.
हा ना दाजीला उचलतच नाही.
अरे कितला उसला लावतोस तुम्ही.
हम्म.
अरे त्या बकऱ्या गेल्या पाय रे.
हा काही नाही तो काय काही नाही काय
सो सोडून दे.
बरोबर
काही राहत एवढा जाऊ द्या.
बकऱ्या कुठं जायला लागले?
बरोबर.
हा
हॅलो.
निघ.
हा लग्न नाही इकडे शेळ्या बोरवलो, लग्नाला दुपारून जायचंय. अजून काय नाही आता सोडून राहिले व्यवहार चालू आहे अजून काही.
हम्म.
नाही
ए
पाहिले का?
सात आठ घेतो, सात आठ दहा घेतो.
हम्म. मग जाधव आहे, जाधव काय जाधव काय साधा धरतील का म्हणे बकऱ्या वड्ड्यात धरायला म्हटलं जाधव आहेत.
पाहिले पाहिले का?
हो, बाहेर
हा
त्याला इकायच्या तो बकऱ्या.
मग तेच ना दुराचं आहे.
अरे अनपड आहेत ते. दिला झाले बकरे.
नाही तिकडे चालले.
बकरा गेला सातारा सांगली सातारा
हा लय लांब.
सोड.
सातारा गेला.
जाऊ का?
हे पण बघा,
त्या बकऱ्या सोडून दे, बकऱ्या घेऊन ये.
नाही चढ द्या
हे बघा.
जाऊ दे दिसल्या.
चढ द्या तिथे
पाय भाऊ.
अहो कुठंच जात नाही बकऱ्या.
तिथे चढतील ना. हाय
चल
हॅलो हॅलो मी फक्त पाटा बांधायचे आपले बस तेवढं व्हिडिओ काढायचे.
चालेल.
आले का?
हो.
जाऊ का?
हो.
पाय आकाश पाय बकरी.
हे बघा. हो. हे बघा.
हम्म
हम्म.
मस्त दर जरा बरं का ते.
मास्तर पारखी.
तर ते बॅग.
काय होतं, आपल्याकडे जरी शेळी राहिली तरी कमीत कमी
ती धाव ना, ती सोड, ती दैवी आकाश भाऊ पाय धरा, धाव मी पाटा आणा.
बरोबर.
ऐकू का? नाही, दहा पंधरा करा
मित्रांनो, हे दादा सर आहेत, शिक्षक आहेत, पण त्यांना शेळी पालनामध्ये खूप असा इंटरेस्ट आहे, म्हणून ते इतर दिवस सुट्टी वगैरे राहिली तेव्हा थोडाफार शेळींचा व्यापार म्हणा किंवा शेळी पालनसाठी शेळ्या वगैरे घेत असतात.
काढलं पण
ती धाव ना, धरा ना.
आता या पहिल्या पहिल्या वेतामध्ये गाभणी राहतील आणि काही चार पाच गाभणी पाटी आहेत, अशा फडकर पाटी तुम्हाला घ्यायला भेटतील.
ती बकरी काढ बाहेर.
टोटल दहा फडकर पाटी का डगेशेट?
हा, दहा आहे.
दहा फडकर पाटी, चार एक गाभणी ना, ही मोठी, अशी मोठी.
चार एक तर गाभण आहेत.
हां हां हो हां, असे च
या सगळ्या गाभण आहेत. या तीन, ती शेवट दादाकडे आहे, ती चार.
काही गाब नाही, सगळ्या गाब नाही काही बा- बाकीच्या.
फडकर आहेत.
हा, फळकर आहेत.
हे बघा मित्रांनो, पाटींची क्वालिटी बघा. कोणाला जर पाटी बघायला लागतील ना, लगेच संपर्क साधा पाटींसाठी, कारण की मित्रांनो पाटी जास्त दिवस राहत नाही, लगेच कोणी कोणी कस्टमर येऊन घेऊन जातात. पाटी घेण्यासाठी लगेच संपर्क साधत चला. हे बघा
फिरा असं आहे. फिरा ते फिरा काठवर सरा.
हा, ही बी तुला
बघा पाटींची क्वालिटी, फडकर पाटी आहे.
बा
पहिल्या वेतामध्ये लागतील आता बघा. ही ह्या हिने हिने कास हिने बघा, हिने कास सोडून दिली बघा.
गाभ नाही तीन, या तिन्ही जगावे.
हे तिन्ही गाभ नाही इकडच्या, आणि ती शेवटची तिकडे चौथी गाभ नाही. हे बघा बघा.
पाटा म्हणजे पाटा आहेत.
हो,
उद्या नाही राहू राहिल्या.
टोटल यांना धावाची सवय नसते, त्याच्यामुळे त्यांचं चालू आहे थोडं. बघा पाटांची कानाची लेंथ बघा, तरी कानं कापलेच बाकी अजून. हे बघा, यांच्या किमती वगैरे फोनवरच का?
बस समोर येऊन बस.
हो
हम्म. कोणी एका हाल लावून आला तर बोलून टाकून मोकळं होऊन जाऊ.
हो, बरं ठीक आहे, चालतं, ठीक आहे,
सोडू पा पाठी
सोडा. तिकडे दाखवायचा.
पा
बघा हे पाट मित्रांनो. हां, आहे का नाही बकरीचं माप पहिल्या वेतामध्ये? हां, हे पण बघा, हे गाभण आहे, पक्की गाभण आहे, उमटून पडली ती, कास सोडली.
पा गाभण आहे ही पा, ही बी जणाला आली.
हो, हे पण बघा, ही पण गाभण, तिघी पाटी गाभण गेल्या त्या
हम्म. तर त्या दोन तीन पाडा लागते.
या लागतील. हे बघा, हे बघा पाटी बघा कशा पाट्या आहे, एकदम बकरीच्या मापात पाटी मित्रांनो.
पा
हे पण बघा.
पा
हो
दहा पाटी येते. एक दिवस करता लेट आल्या.
हो, ही बघा, ही पण गाभण आहे.
ते आज गटर रामोशा तीनशेवर गाभण आहे ती. गटर रामोशा तीनशेवर गाभण ते काय घाबरण नाही.
हां. <laughs>
हरिश्चंद्र राजा.